नमस्कार मी पंजाब डक्क आज आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे सांगायचं झालं तर पावसाची काय परिस्थिती राहणार आहे सांगतो सुरुवात करू आपण काय करू इकडून तेलंगाकोड करू तेलंगणा आंध्र प्रदेश कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे मग तिकडे पाऊस पडत असल्यामुळे महाराष्ट्रात देखील तुम्हाला सांगू इच्छितो लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा पुन्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर वर्धा नागपूर भंडारा गोंदिया यवतमाळ अमरावती त्याच्यानंतर अकोला जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा त्याच्यानंतर जळगाव नंदुरबार धुळे नाशिक संभाजीनगर त्याच्यानंतर जालना जिल्हा बीड जिल्हा धाराशिव जिल्हा सोलापूर जिल्हा सातारा सांगली संपूर्ण कोकणपट्टी त्याच्यानंतर अहिल्यानगर पुन्हा नाशिक जिल्हा म्हणजे सांगायचं झालं तर संपूर्ण भागामध्ये म्हणजे सतरा तारखेपासून म्हणजे आज रात्रीपासून ते वीस तारखेपर्यंत सतरा अठरा एकोणीस वीस मध्ये आणखी चार दिवस पाऊस पडणार आहे काही काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे कुठं अतिमुसळधार पडणार आहे कुठं रिमझिम पडणार आहे काही ठिकाणी तर कमी वेळेत जास्त पाऊस पडून पूर परिस्थिती येईल ढगपुटी सारखा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा म्हणजे काही भागात जरा जास्त राहणार हे लक्षायचं त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झालं तर काय झालं की आता नंदुरबार धुळे जळगाव तिकडल्या भागामध्ये आतापर्यंत पाऊस पडला नव्हता पण ह्या दोन दिवसापासून तिकडे देखील पाऊस सुरू झाला मग आता तुम्हाला एक सांगितलं होतं की उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा चाळीसगाव तालुका रावेर यावल भुसावळ तिकडं सगळीकडं म्हणजे त्या उत्तर महाराष्ट्राकडे आणखी जवळपास एकवीस तारखेपर्यंत तिकडं जोराचा पाऊस पडणार आहे मग आणि त्यांच्या विहिरीला पाणी येणार आहे तळ्यामध्ये देखील पाणी येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आता त्याच्यानंतर काय झालं इकडं विघ्नार कारखाना ओदर या भागामध्ये संगमनेर त्या भागामध्ये आणखी थोडा पाऊस कमी राहिलेला आहे तर त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा पुणे जिल्हा मध्ये संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास एकशे अं अडतीस गाव काहीतरी असे पुण्यामध्ये गेलेले बघा म्हणजे त्या पुणे जिल्हा मुंबई नाशिक इगतपुरी तुमच्याकडं मात्र अतिमुसळधार पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणजे अठरा एकोणीस वीस एकवीसच्या दरम्यान मुंबई पुणे नाशिक मुसळधार पाऊस पडणार आहे उडे नाल्याला पाणी येणार आहे म्हणून तुम्ही मुंबईकरांना पुणेकरांना पुणे जिल्ह्यातल्या लो शेतकऱ्यांनी जनतेने काळजी घेण्याचं कारण ते मुंबई पुणे नाशिक उत्तर महाराष्ट्र खूप पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर सुरत गुजरात तिकडे देखील पाऊस पडणार आहे सुरतकडे देखील पडणार आहे त्याच्यानंतर मध्य प्रदेशमध्ये खंडवा बेतूल या भागात देखील पडणार आहे इंदोरकडे पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं अहमदाबाद सगळीकडे सांगायचं झालं तर हे पाऊस सगळीकडे जवळपासनं एकवीस बावीस पर्यंत म्हणजे दुसऱ्या राज्यात ता बावीस तारखे म्हणजे गुजरातकडे बावीस पर्यंत राहणार आहे म्हणून हादा फक्त महाराष्ट्रामध्ये मात्र वीस तारखेला एकवीस तारखेपासून एक तार पावसाचा जोर कमी होईल एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस ऑगस्टपर्यंत हवामान कोरडं राहील ऊन देखील पडणार आहे म्हणून त्या टायमामध्ये तुम्ही शेतीचे कामे करून घ्या ज्यांच्या कापसामध्ये पाणी साचलं तर तुम्ही त्याच्यामध्ये सुपरफास्टफड फेका लवकर पाणी आठवून जातं ज्यांच्या परत तुम्हाला सांगतो फवारण्या देखील करून घ्या फवारण्या करण्याची गरज आहे कारण की पाऊस उघडल्याच्यानंतर लगेच कापसावर थ्रीप देखील येतो म्हणून कापसाला फवारण्या घ्या उसाला खतं टाकून घ्या कारण की राज्यात परत एकदा पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तर विभागाला सांगतो म्हणजे पूर्व विदर्भामध्ये आज रात्रीच्याला म्हणजे पूर्व विदर्भामध्ये आज रात्री उद्यापासून मात्र नागपूर जिल्हा झालं त्याच्यानंतर वर्धा जिल्हा झालं चंद्रपूर त्याच्यानंतर यवतमाळ भंडारा गोंदिया त्या भागामध्ये मात्र अठरा एकोणीस वीसचा चांगला पाऊस पडणार आहे म्हणून त्या पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात येतात सहा जिल्ह्यातल्या लोकांनी त्याच्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये सांगायचं झालं तर अमरावती जिल्हा त्याच्यानंतर अचलपूर तालुका परतवाडा परतवारा दर भागामध्ये देखील चांगला पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी काळजी घेणे आहे आणि ह्या पावसामध्ये तुम्हाला सांगतो की विजा कसा त्याचा विजा विजाचा आवाज कडकड्यात होतो पण हे आवाज तुम्हाला एक सांगू देतो याचा जसं असं बँड कसा वाटतो धमकन वाटतो तसा या विजेचा आवाज असणार आहे म्हणून हे तुम्हाला एक माहीत असं म्हणून कल्पना दिली त्याच्यानंतर कमी वेळेत जास्त पाऊस पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आता आज रात्रीपासून समजा आज रात्रीपासून म्हणजे सतरा ते रात्रीपासून ते वीस तारखेपर्यंत काही जिल्ह्यामध्ये खूप पाऊस पडणार आहे काही तालुक्यामध्ये पडणार आहे काही मंडळामध्ये अतिवृष्टी होणार आहे तर माझी शेतकऱ्याला विनंती आहे जनतेला विनंती आहे जर तुमच्या शेतात पाणी गेलं वाहून गेलं तर तुम्ही काय करा तलाठी ग्रामसेवक वाटलं तहसीलदार साहेब त्यांना भेटून त्यांना नुकसानाची पाणी करा पंचनामे करून घ्या कारण की हे पावसामध्ये खूप म्हणजे जास्त पडणार आहे, आहे। आता तर हेच आता इकडला तर बॅटिंग आणखी आहेच आहे म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाड्यात ही बॅटिंग आहे पण आता वरुण राज्याची बॅटिंग काय होणार आहे माहिती आहे का इकडे म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडं आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार पश्चिम महाराष्ट्र म्हणलं की त्याच्यानंतर बीड जिल्ह्यातला ते इकडं भाग भागतो देखील येतो त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो अहिल्यानगर येतो संगमनेर येतो त्याच्यानंतर संगमनेर आपला अहिल्यानगरचे बरेच तालुके येतात त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगितलं होतं की पुण्याकडं पुणे जुन्न त्या भागात म्हणजे पुण्याकडे देखील समजा काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून पुणे भागातील त्या तितक्या एरियातील सगळ्या पुणे तालुक्यातील मंडळातील शेतकऱ्यांनी काय करा खूप पाऊस पडला की तुम्ही तुमची काळजी घ्या कारण की आता वरुण राज्याची बॅटिंग आता पुणेपासून ते इकडं गुजरातपर्यंत म्हणजे अहमदापर्यंत उत्तर महाराष्ट्राकडं अशी बॅटिंग चालणार आहे म्हणून तुम्हाला सांगतो म्हणजे हा पाऊस उत्तर महाराष्ट्र पुणे नाशिक इगतपुरी नाशिक धुळे जळगाव नंदुरबार चाळीसगाव ह्या पट्ट्यामध्ये आता जरा जास्त पडणार आहे म्हणून हांद लक्षाचा आणि त्याच्यानंतर राज्यातला पावसाचा जोर एकवीस तारखेला राज्यातला पावसाचा जोर कमी होणार आहे सूर्यदर्शन होणार आहे मग त्या टायमामध्ये तुम्ही तुमची शेतीची कामं करून घ्या त्याच्यानंतर कन्नडच्या शेतकऱ्याचा माग फोन आल तर मी म्हणलं होतं खूप पाऊस पडल्यानंतर तुमचं ते तळे छोटे छोटे भरतीत ते एक ढेकू प्रकल्प एका पावसाच कालच्या ना पंचाहत्तर झाला आता ते, ते लगेच शंभर पर्यंत त्याच्यानंतर मी म्हणलो होतो ना ते खडकपूर्णा धरण भरणार आहे खडकपूर्णाचं पाणी येलदरीला येणार आहे खडकपूर्णाचे दरवाजे सोडले येलदरीचे सोडले पुन्हा त्याचं पाणी सिद्धेश्वरला येते सिद्धेचे सोडले म्हणजे तुम्हाला सांगतो की मी म्हटलं होतं हे तळे देखील भरतो मांजरा प्रकल्प देखील ते देखील त्याची टक्केवारी वेगलं नाही पण ते देखील आता भरण्याच्या उंबरवाटेवालेलं आहे म्हणून हे लक्षात पण त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर पुणे ह्या पट्ट्यामध्ये आता आणि त्या कोकणात एक खूप पाऊस पडणार आहे म्हणून कोकणातल्या देखील शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात द्यायचा आणि राज्यात सांगायचं झालं तर आता नाशिककडे एक पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं गोदावरी नदीला पूर येणार आहे त्याचं पाणी जायकवाडीचं येणार आहे जायकवाडीचं पाणी परत सोडावं लागणार आहे आणि जायकडीचं पाणी काय होतंय काय माजलगावचं एक धरण आहे त्या धरणाकडे एक जाते आणि गोदावरी नदी सोडून देतात म्हणून शेतकऱ्यांनी आपण आपल्या पाईपलाईनची काळजी घ्या मोटरी काढायची असल्या तर काढून घ्या खूप जर वरून फ्लो जर सुटला तर तुमच्या मोटरी पाईपलाईन वाहून जाते म्हणून याची देखील काळजी घ्यायची म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये वीस म्हणजे वीस ऑगस्ट पर्यंत हे पावसाचं वातावरण असंच जोरात राहणार आहे काही ठिकाणी अति मुसळधार कुठं मुसळधार कुठं रिमझिम काही ठिकाणी थेंब येतील कुठं असे थेंब पडतील म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात सगळीकडेच आणखीन आता वीस दिवस पावसाचं वातावरण वाता आहे वाता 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 अचानक वातावर बदल धरतात लगेच एक मेसेज